पत्रकार चौकातील सारडा महाविद्यालयाच्या मुलांच्या वसतिगृहाच्या जागेची विक्री, हस्तांतरण किंवा ही जागा कुणालाही भाडेपट्ट्यानं देण्यास धर्मादाय उपायुक्तांनी मनाई हुकूम जारी केलाय. हिंद सेवा मंडळाचे सदस्य वसंत लोढा, दीप चव्हाण आणि संजय घुले यांनी नगरचे धर्मादाय उपायुक्त श्रीमती US Patil यांच्याकडे ज्येष्ठ विधिज्ञ अभिजित पुप्पाल यांच्यामार्फत अर्ज करून या जागेचा विक्री व्यवहार करू नये यासाठी दावा दाखल केला होता. धर्मादाय उपायुक्त यांच्याकडे दाखल अर्ज क्रमांक 195/2024 नुसार धर्मादाय उपायुक्तांनी अर्ज मंजूर करीत हा मनाई आदेश दिला असल्याची माहिती हिंद सेवा मंडळाचे सदस्य वसंत लोढा, दीप चव्हाण, संजय घुले यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक 11/3/24 रोजी मान्य धर्मादाय आयुक्त साहेब अहमदनगर यांना महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त कायदा कलम 41 अ अन्वये हिंद सेवा मंडळच्या विश्वस्तांना न्याय निर्देश देऊन कायदेशीर कारवाई करणे व जागा मिळकत वाचवण्याबाबत आम्ही अर्ज दिला होता. त्या अर्ज दिल्यानंतर माननीय न्यायालयानं धर्मदाय आयुक्तांना सर्व हिंद सेवा मंडळाच्या विश्वस्तांना नोटिसा आमच्या अर्जाच्या पाठवल्या. त्याच्यानंतर 2-3 महिने सारख्या तारखा झाल्या, हेरिंग झाल्या. हेरिंग होऊन आमचे जे वकील आहेत ॲडव्होकेट पुप्पाल, वकील अभिजित पुप्पाल यांनी न्यायालयासमोर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मांडल्यात की जो काही आमचा अर्ज होता त्या अर्जातल्या सर्व गोष्टी सविस्तर त्या ठिकाणी मांडल्या. 3-4 हेरिंगमध्ये सविस्तर चर्चा झाली. त्यातल्या हिंद सेवा मंडळाचे काही 1-2 पदाधिकारी त्याच्यात हजर झाले, बाकीचे हजर झाले नाही. आणि त्याचबरोबर ज्या 6 विश्वस्तांनी या हिंद सेवा मंडळाच्या कार्यकारिणीमध्ये त्यांनी विरोध केला होता, सर्वसाधारण सभेमध्ये या ठरावाला त्यांनी विरोध केला होता, ते कोर्टात हजर झाले. त्यांनी पण आमची जी मागणी होती ते मागणीला ही बरोबर मागणी आहे अशा पद्धतीनं कोर्टाच्या निदर्शनास त्यांनी आणून दिलं. आणि त्याप्रमाणे काल कोर्टानं 29 रोजी हा जो काही निकाल दिलेला आहे की आम्ही जो काही अर्ज दिलेला आहे 11/3/24 रोजी ह्या अर्ज त्यांनी मंजूर करण्यात येतो. म्हणजे आम्ही ह्या अर्जामध्ये जे जे काही आमच्या मागण्या आहेत की जे आता दीप चव्हाण साहेबांनी सविस्तर त्या बाबतीत माहिती दिली तुम्हाला, तर त्या सगळ्या मागण्या त्यांनी मंजूर केलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्वे नंबर 161/1 म्हणजे तकिया ट्रस्टनी ही जागा 99 वर्षाच्या करारावर 1964ला हिंद सेवा मंडळाला दिलेली होती. त्याचा आज 40 वर्ष अजून ती जागा हिंद सेवा मंडळाकडं भाडेतत्वावर आहे. अशी सर्वे नंबर 161/1 सध्याचा प्लॉट नंबर 43 ए ही मिळकत अन्य कोणासही विक्री, हस्तांतर, भाडेपट्टा करू नये व मालमत्तेचे कोणतेही नुकसान होईल अशी कृती हिंद सेवा मंडळाच्या विश्वस्तांनी व सदस्यांनी करू नये, अशा पद्धतीचा निर्देश निकाल माननीय धर्मादाय आयुक्त श्रीमती US Patil, धर्मादाय उपायुक्त अहमदनगर विभाग अहमदनगर यांनी दिलेला आहे. फडणवीस वकील यांनी माझ्यावर दीप चव्हाण, संजय घुले, हेमंत मुळे आणि अनिल गट्टानी ह्या हिंद सेवा मंडळाच्या आमच्या सर्व विश्वस्तावर त्यांनी 50-50-50 लाख रुपयाचा त्यांची आम्ही मानहानी केली, त्याबद्दल त्यांनी दावा दाखल केला. आमचा तशा पद्धतीचा कोणताही हेतू वैयक्तिक मानहानीचा किंवा अशा पद्धतीचा नव्हता. जो काही ठराव झालेला आहे, जो काही विषय समोर आलेला आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं पत्रकार परिषदेमध्ये तो सगळा विषय त्या ठिकाणी मांडला, 25 कोटीचा विषय त्यांनीच मांडला, 25 कोटी रुपये संस्थेला मिळणार आहेत अशा पद्धतीनं, आणि हर्षल भंडारी यांच्या अर्जावर त्यांनी ताबडतोबीनं कार्यकारिणीच्या सभेमध्ये विषय घेतला. परत तिथं काही विश्वस्तांनी विरोध केला, सर्वसाधारण सभेमध्ये त्यांनी विषय घेतला, त्या ठिकाणी पण आम्ही सगळ्यांनी विरोध केला. त्या ठिकाणी मी, दीप चव्हाण, संजय घुले, आपले अनिल गट्टनी यांनी त्या ठिकाणी जाहीरपणे तिथं स्टेजवर जाऊन विरोध केला. त्या ठिकाणी जेव्हा एका सदस्यानं त्या ठिकाणी सांगितलं की जर 25 कोटीपेक्षा ह्याच्यापेक्षा जर कोणी एखादी रक्कम जास्त द्यायला तयार असेल तर तो एक विषय घ्यावा. मग त्या ठिकाणी मी ठणकावून त्या ठिकाणी सांगितलं सर्वसाधारण सभेमध्ये की माझ्याकडे एक पार्टी आहे आणि ती 50 कोटी रुपये आपल्याला द्यायला तयार आहे, त्याचे सर्व कागदपत्र त्यांच्याकडं आपण दिलेले आहेत. आणि ते अशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी ह्या सर्व गोष्टीला आम्ही विरोध केला. त्याच्यानंतर ज्या पार्टीला मी हे सगळे कागदपत्र दिले होते, ज्यावेळी त्या पार्टीने सर्व कागदपत्राची माहिती घेतली आणि ते सगळं पाहिलं, तेव्हा ती पार्टी म्हणली की हा व्यवहार होऊ शकत नाही.
ह्याला शासनाची परवानगी कुठे आहे, याला धर्मदाय याची परवानगी कुठे आहे? आणि हे मूळ तकिया ट्रस्ट आहे आणि तकिया ट्रस्टच्या माध्यमातूनच हे झालं पाहिजे अशा पद्धतीनं. म्हणून मी जी काही ती पार्टी आणली होती त्या पार्टीनी ह्या व्यवहारातनं माघार घेतली. त्याच्यानंतर 8 दिवसांनी हर्षल भंडारी यांनी मला 10 कोटी रुपयाची त्यांची मानहानी झाली म्हणून नोटीस पाठवली वकिलामार्फत. ती जेव्हा नोटीस सगळी पाहिली तर त्या नोटीसीमध्ये त्यांनी क्लिअर कट दिलेलं आहे की आम्ही हिंद सेवा मंडळाला 25 कोटी रुपये देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे, असं तसं तसं आम्ही ह्या ह्या पद्धतीनं मी नगर शहरामध्ये एवढ्या मोठमोठ्या वास्तू आम्ही उभ्या केलेल्या आहेत आणि माझी अशी एवढी मोठी व्हॅल्यू ह्या शहरात आहे आणि तुम्ही माझी मानहानी केली. म्हणून मग ज्यावेळेस मी त्यांची सर्व माहिती घेतली तर हर्षल भंडारी यांच्यावर 376 अन्वये पारनेर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. आता 376 केस काय आहे हे तुम्हाला सगळं माहिती आहे, त्यांची काय त्याच्यात आबरू आहे हे लक्षात येईल. आणि दुसरी एक माहिती माझ्याकडे आली की विठ्ठल देवस्थानची भिंगारची इथली जमिनीचं साठेखत त्यांनी केलं 25 कोटी रुपयाचं आणि ती जी खरेदी केली ती खरेदी फक्त 5 कोटी रुपयाची. म्हणजे अशा पद्धतीनं शासनाला तुम्ही फसवता. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांनी शासनाचं महसूल बुडवण्याचं कट कारस्थान ते त्या पद्धतीनं करतात आणि अशा लोकांची आम्ही काय मानहानी केली? तुम्ही शासनाला फसवता, लोकांना फसवता, तुमची समाजामध्ये काय इज्जत आहे? आणि तुम्ही माझ्यावर 50-10 कोटीचा दावा दाखल करता. तर अशा पद्धतीनं नगर शहरामध्ये हे जे काही चाललेलं आहे ही एक प्रकारची ताबेमारीच होती हिंद सेवा मंडळाची. आणि अशा विरोधात आम्ही 100% लढत राहणार. हिंद सेवा मंडळाच्या जागेला जे सत्य होतं शेवटी सत्याचा विजय झाला. याच्या बाबतीत अजून कोणी किती आमच्यावर मानहानीचे गुन्हे दाखल करो किंवा अजून काही करो, तर आम्ही ह्या ताबेमारीच्या विरोधात भविष्यातही मागं हटणार नाही.
या ठिकाणी आपण आज पाहिलं का मागच्या वेळी बी आम्ही एक महिन्याभरपूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि विषय हाच होता. त्यावेळी आमच्याकडे न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळे आम्ही ते दाखल केलेलं होतं का हिंद सेवा मंडळाची जी जागा आहे, जी आपले तिथं 3 एकर आणि 29 गुंठे सर्वे नंबर 161-1 या जागेच्या संदर्भातला जो आपला तो विषय झालेला होता, त्या विषय संदर्भात आता बोललेलोच आपण. पण या ठिकाणी 3/1/2024ला कार्यकारिणी सदस्य जे आहे आणि ते विश्वस्तपणा होते, तर ते त्या ठिकाणी तिथं अनंत विठ्ठल देसाई, ब्रिजलालजी सारडा, विष्णुसेठ बन्सीलाल सारडा, श्यामसुंदर सारडा, मधुसूदन झुंबरलालजी सारडा आणि मकरंद खेर ह्या लोकांनीसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी कार्यकारिणीमध्ये आम्ही नव्हतो, परंतु कार्यकारिणीमध्ये त्यांनी विरोध केलेला होता का सदरची अशी जागा असा व्यवहार आपल्याला करता येत नाही, कारण की ते विश्वस्त आहे. आणि तुम्हाला पण माहिती आहे का सारडा कॉलेज हे सारडांच्याच नावाने तिथं संबोधित आहे आणि ते त्यांचे घरातले पदसिद्ध, ते इलेक्शन त्यांना लागत नाही, ते तिथं कायमचे. नवीन येणारा सदस्य हा निवडून येतो आणि तिथं 5 वर्षासाठी राहतो, परंतु हे त्यांच्या करारनाम्यावर हे कायमचे पदसिद्ध म्हणून सारडा कुटुंब आणि अजून एक 2 जण आहेत त्या ठिकाणी, एक चव्हाण आणि एक दुगड नावांचे एक व्यासते, हे पदसिद्ध आहे. परंतु त्याच्यापैकी त्या 6 लोकांनी सुद्धा विरोध केलेला होता. आणि आता तुम्ही पाहिलं का निकालामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे का सारडा कॉलेज वसतिगृहाच्या त्या जागेची विक्री हस्तांतर भाडेपट्टा देण्यास धर्मदाय आयुक्त यांची मनाई हुकूम झालेला आहे. आणि आता त्या मनाई हुकुमामध्ये ते तुमच्याकडे सगळ्यांना आपण ते मनाई हुकूमचे 4 पान 4 पेज आपण दिलेले आहे का त्यांना या पद्धतीने त्यांच्या करारनामा 1964मध्ये जे झालेला आहे आणि जे करारनामा करतानाच या जागेचा उपयोग कशासाठी असावा हे त्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि तेच धर्मदाय आयुक्तांनी त्या 6 नंबरच्या क्लॉजमध्ये सांगितलं आहे का हे तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त त्या ठिकाणी तुम्हाला 6 नंबरच्या दाव्यामध्ये त्यांनी असं लिहिलं इथं का 3/1/2024 तथाकथित विश्वस्त सभासद 21/1/2024च्या सर्वसाधारण सभा या कागदपत्रांच्या अर्जदार यांनी संस्थेकडे मागणी केली असता संस्थेची सदरची कागदपत्र अर्जदारांना दिलेली नाही, त्यामुळे सभासदमध्ये झालेला ठराव न देता परस्पर व्यवहार पूर्ण करण्याची तयारीमध्ये गैरअर्जदार अध्यक्ष सचिव यांचा मनोदय असल्याचं दिसून येते. संस्था अध्यक्ष सचिव यांनी नोटीस मिळून या कामी हजर होऊन कोणतेही म्हणणे दाखल केलेले नाही असे कोर्टाने त्यांच्या निदर्शनात आलेले आहे. दिसून का वर्तमान त्या दिसून आलेले आहे. त्यामुळे संस्था अध्यक्ष सचिव यांना अर्जदारांनी आरोप मान्य आहे असे दिसून येते. वेळोवेळी वर्तमानपत्रात सदर जागेच्या विक्री संदर्भात बातम्या आल्याच्या दाखल कागदपत्रावरून दिसून येते. सदरची मालमत्ता ही कार्यालयाच्या परिशिष्ट 1ला 99 वर्षाच्या भाडे कराराने नमूद असल्याचे दिसून येते. म्हणजे कोर्टाने सुद्धा सांगितलं की जे कोर्टाचे आपली सिटी सर्वेचा उतारा असतो तसा सिटी सर्वेच्या शेड्यूल 1 ही जी असते त्याच्यावर जी जर नोंद असेल तर त्या नोंद एकदा पक्की झाल्यानंतर त्या ठिकाणी ते मालमत्तेला पूर्ण चॅरिटी कमिशनर धर्मदाय आयुक्ताच्या कायद्याच्या अंतर्गत ती येते.
आणि त्यांना बंधनकारक असतो कायद्याचा, पण त्यांनी हे बंधनकारक पालन न करता 99 वर्षाचा करार भाडेकरू नमूद दिसून भाडेकराने मालमत्ता विकण्याचा, हस्तांतर करण्याचा, तब्दील करण्याचा किंवा त्या जागेचा गैरवापर करण्याचा अधिकार विश्वस्तांना नाहीत, असे उद्देशाने सय्यद हाजी तकिया ट्रस्ट मालमत्ता वर्ग 3 हिंद सेवा मंडळाला दिलेली आहे. या उद्देशाने त्या बरं का त्या मालमत्तेचा उपयोग करता येईल. गैर अर्जदार अनंत विठ्ठल देसाई, ब्रिजलालजी सारडा, विष्णू बन्सीलाल सारडा, सामसुंदर प्रेमराज सारडा, मधुसूदन सारडा, मकरंद विष्णू खेर 3/1/2024च्या फार सुंदर या ठिकाणी त्यांनी सांगितलं का च्या तथाकथित विश्वस्त सभेस 21/1/2024च्या तथाकथित सर्वसाधारण सभेत विरोध केलेला आहे. म्हणजे हे त्यांनीच निर्देश देण्याच्या अगोदर तीन पत्रामध्ये त्यांचा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये उपयोग करण्याचे कारण आवश्यक प्रॉपर्टी कोणतीही नुकसान त्याने नंतर दिलेलं आहे. अर्जदाराचा विचार करता सदरची मालमत्ता हिंद सेवा मंडळाला प्राप्त झालेली आहे, तिचा विनियोग व उपयोग त्याच कारणासाठी करणे आवश्यक आहे असे कोर्टाने सांगितलेले आहे. त्या प्रॉपर्टीज कोणतेही नुकसान पोहोचू नये यासाठी कार्यकारिणीस न्यायाचे पालन करून हिंद सेवा मंडळाच्या विश्वस्तांनी निर्देश देण्यात उचित वाटते. म्हणून त्यांनी खालचे निर्देश दिलेले आहे का अर्जदार यांचा अर्ज मंजूर करण्यात येतो. सर्वे नंबर 161-1चा प्लॉट नंबर 43A ही मिळकत कोणासही विक्री, हस्तांतर, भाडेपट्टा करू नये. या मालमत्ताची कोणतेही नुकसान होईल अशी कृती हिंद सेवा मंडळाच्या ते 6 लोक विश्वस्त सोडून विश्वस्तांनी व सदस्यांनी करू नये, हा असा निर्देश त्यांनी दिलेला आहे. आणि बाकीचे संपूर्ण सविस्तर बरेचसे माझे अगोदरचे म्हणजे त्यांनी वक्त्यांनी सांगितलं. तर ही जे आदेश झाला आता त्यांना पण माहीत नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे असं मला वाटतंय का ही शेड्यूल 1 वर याची नोंद आहे. आणि जर याची 1 नंबर या धर्मदाय आयुक्ताकडे जर याची नोंद नसती तर मग त्यांना ठराव करून ही जागा हस्तांतर देता आली असती. परंतु त्यांना इथं बंधनकारक असताना त्यांनी कायद्याचं पालन न करायचं ठरवलेलं असं दिसून आलं असं कोर्टाने सांगितलं.
प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar news bureau, Ahmednagar.